नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रायाची एंट्री झालेली असते. रायाने मात्र आता मिसफायरचं जबरदस्तीने लग्न लावता हे बघताच राया खूप भडकलेला असतो. तेव्हा लगेच आता तो निक्की अण्णाला म्हणू लागतो, ए मी आई गाई माईची इज्जत करणार आहे आणि जो कोणी त्यांच्याशी नडतो त्याला जागेवर फोडतो, सोडणार नाही एकेकाला, असे म्हणून आता त्या गुंडांना राया मारू लागतो. मंजिरी मात्र रायाकडे बघत असते. तेव्हा राया म्हणतो, मिस फायर अगं तू माझी दोस्त आहे ना, अगं मग बघत काय बसली, दे त्याच्या एक कानाखाली लावून आणि ये इकडे, असे म्हणून आता मंजिरी लगेच त्या गुंडाच्या जोरदार दिशी कानाखाली ओढते आणि ते हार वगैरे सगळं फेकून त्याच्या अंगावरती इकडनं रायाकडे निघून येते. आता लगेच राया मिस फायरचा हात धरतो आणि त्या ठिकाणी जो होम चालू असतो त्यातलं एक जळतं लाकूड हातात घेतो आणि मला लागतो, ए ज्याच्या कोणात हिंमत असेल ना तर त्यांनी या आणि मिस फायरला हात लावून दाखवा ना मत कुठले, या लवकर समोर या, असे म्हणून आता सगळ्या गुंडांना तो जळतं लाकूड राया दाखवू लागतो. त्याच वेळेस आता इकडे रायाने मात्र जीजीच्या डोक्यावरती अण्णांनी बंदूक लावली, याकडे लक्षच दिले नसतं. तेव्हा निकी लागते, राया तू मध्ये पडू नको, तुझं इथे काही काम नाही, तू इकडनं जा. तेव्हा राया लागते, ए अजिबात तोंड उघडायचं नाही, गप्प बसायचं, कोणी बी आता मिस फायर आणि जीजीबद्दल एक शब्द बी बोलायचं नाही. त्याच वेळेस अण्णा मला लागतात, राया अरे झाली का तुझी हिरोगिरी, झाली असेल ना तुझी हिरोगिरी, ते इकडे बघ, इकडे बघ, तुझ्या आईचा जीव धोक्यात आहे, एक गोळी सोडली ना तर तुझी आई गेलीच म्हणून समज राया. तेव्हा लगेच राया मला लागतो, अण्णा तुम्ही हे जे काय वागताय ना ते अगदी चुकीचं आहे, त्यामुळे माझ्या आईला सोडा, नाहीतर आईची शपथ घेऊन सांगतो एकेकाला सोडणार नाही मी. तेव्हा लगेच अण्णा मला लागतात, राया तुला जर तुझ्या आईचा जीव वाचवायचा असेल तर तुला इकडनं जावंच लागेल राया, जा इथनं, जा निघ, जे चालू आहे ना ते असंच चालू दे, जा, तुला तुझ्या आईचा जीव महत्त्वाचा आहे ना राया. तेव्हा लगेच राया लागतो, महत्त्वाचा आहे अण्णा, पण मी अजूनही तेच सांगतोय, तुम्ही जे काही करताय ते चुकीचं आहे, अजूनही वेळ गेलेली नाही आहे अण्णा, त्यामुळे माझ्या आईला सोडा. तेव्हा अण्णा मला लागतात, नाही सोडणार, काय करशील राया तू, नाही सोडणार. तेव्हा राया लागतो, अण्णा मी काय करू शकतो आणि मी काय हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे शेवटचं सांगतोय अण्णा, तुम्ही जीजीला सोडा. अण्णा मात्र काही बंदूक मागे घ्यायला तयार नसतात. त्याच वेळेस रायाला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा राया म्हणतो, ठीक आहे, नाही ना, नाही सोडायचे ना आईला माझ्या, आता मी तुम्हाला सोडणार नाही, असे म्हणून रायाला गॅस तिथे समोरच एक गॅसची टाकी ठेवलेली असते, ती टाकी आता राया उचलतो आणि लागतो, हे अण्णा सोडणार नाही, असे म्हणून आता अण्णांच्या डोक्यात घालणार. तेच लगेच निकी लागते, ए पकडा याला, अरे बघत काय बसलाय, अण्णांचा जीव घेईल. अण्णा आता लगेच लांब बाजूला पळतात आणि लपण्याचा प्रयत्न करू लागतात. इकडे जय मात्र आता त्या खोक्यांच्या आड लपून हे सगळं बघत असतो, तो काही समोर यायला तयारच नसतो. तेव्हा लगेच आता राया मात्र खूपच रागात भडकलेला असतो. तो अण्णांच्या डोक्यावरती टाकी घालणार, तेच ते गुंडा तर रायाला पकडतात. तेव्हा राया ती जोरदार तिची टाकी खाली आदळवतो. त्याच वेळेस अण्णा म्हणू लागतात, राया काय करतोय तू, अरे तू माझा जीव घ्यायला निघालास, तुला लाज नाही वाटत राया? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अण्णा माझ्या आईचा जर प्रश्न असेल ना तर मी कुणाचा बी जीव घ्यायला तयार आहे, त्यामुळे माझ्या आईला आणि मिस फायरच्या केसालाही धक्का लागता कामा नये, सांगून ठेवतो. असे म्हणून आता लगेच राया आजूबाजूला जे गुंड असतात ना त्या सगळ्या गुंडांना मारू लागतो. तर आता लगेच जीजी आणि मंजिरी ओरडत असतात, राया जाऊ दे त्यांना, चल आपण इकडनं निघून जाऊ, नको मारू राया त्यांना, नको मारामारी करू, असे जीजी आणि मंजिरी म्हणत असतात. पण राया मात्र खूपच भडकलेला असतो. तो सगळ्या गुंडांना जोरजोरात मारू लागतो. त्यातला आता अण्णाचा जो खास गुंड असतो ना तो आता रायाला मारण्यासाठी पुढे येतो. त्याच वेळेस राया त्याला पकडतो आणि म्हणतो, ए तुला लयच हौस दिसते, थांब आता तुला सोडणार नाही, असे म्हणून राया आता त्याची मान पकडतो आणि तो जो होमाचा जाळ चालू असतो ना त्या जाळाजवळ घेऊन येतो आणि म्हणतो, थांब आता नाही तुझं मुंडकं या जाळात कोंबलं ना तर नावाचा राया नाही, असे म्हणून राया तर त्याला ओढतच त्या जाळाजवळ घेऊन आलेला असतो. तेव्हा तो गुंड म्हणत असतो, नाही नाही राया मला सोड, मला नको असं करू, प्लीज राया मला सोड, असे कळवळीने म्हणत असतो. आता मंजिरी जीजी तर खूपच घाबरलेले असतात, राया खरंच या माणसाला मारणार तर नाही ना. तेव्हा लगेच आता आता अण्णा म्हणत असतात, राया त्याला सोड. पण राया मात्र खूप भडकलेला असतो, तो काही त्या माणसाला सोडायला तयारच नसतो. त्याच वेळेस इकडनं आता लगेच निक्की लागते, राया सोड, त्याला सांगून ठेवते, राया सोड. राया कुणाचं ऐकत नाही. त्याच वेळेस निक्की आता तिथेच समोर एक ताट पडलेलं असतं, ती हातात घेते आणि म्हणते, राया सोड, नाही तर तुझ्या डोक्यात हाणे ना, सोड लवकर राया. त्याच वेळेस राया त्या माणसाला सोडतो आणि निक्कीच्या अंगावरती धावून जातच म्हणू लागतो, ए तू अजिबात तोंड उघडायचं नाही हं, हे समजा तुझ्यामुळे होतंय, अजिबात बोलायचं नाही, लगेच इकडनं तिकडं हो, लगेच बाजूला हो, असे म्हणून आता निक्कीच्या अंगावरती धावून जातो. आता निक्की मात्र घाबरलेली असते, कारण रायाचा अवतार खूपच भडकलेला असतो, असा लाल भडक झालेला असतो, डोळेही खूप मोठाले झालेले असतात, रायाला खूप राग आलेला असतो. आता रायाने सगळ्या गुंडांना मारलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच ना रायावरती बंदूक रोखतात आणि म्हणतात, राया तू हे जे काही वागलाय ना ते अगदी चुकीचं वागलाय हं, तुला सोडणार नाही मी आता. तेव्हा लगेच राया तर मिसफायर आणि जीजीचा हात पकडून तिला त्यांना आपल्या माघारी घेतो आणि म्हणतो, अण्णा तुम्हाला मला जे काय बोलायचं आहे, मला जे काय करायचं आहे ते करू शकता, पण माझ्या आई आणि मिस फायरला जर काही झालं ना तर माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो, या बंदुकीत जेवढ्या गोळ्या असतील ना 6ची 6 गोळ्या डोक्यात घाली ना. तेव्हा अण्णा म्हणतात, राया तू मला मारण्याच्या गोष्टी करतोय, माझ्या अंगावरती धावून येतोय राया, अरे मी तुला लहानाचा मोठा केला, उपकार केलेले ते राया मी तुझ्यावर, ते विसरलास का? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघा अण्णा, माझ्या घराचा प्रश्न असेल तर मी इथे कुणाचं बी काय बी ऐकणार नाही हा. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, ए राया अरे कुठल्या घराच्या गप्पा करतोय तू, अरे हे लोक आत्ता आले तुझ्या आयुष्यात, पण तुला लहानाचा मोठा कोणी केला? मीच केला ना. अरे मी तुला पोसला, तुला मोठा केला आणि तू त्याच्या बदल्यात काय केलं? तू माझा जीव घ्यायला निघाला, माझ्या अंगावरती धावून आला. राया हे तू जे काय वागला ना ते चुकीचं वागलाय. तेव्हा राया म्हणू लागतो, हो अण्णा मी चुकीचं वागलो, तुम्ही मला लहानाचा मोठा केला हो की नाही, माझ्यावर उपकार केले, पण काय केलं मोठं करून? इंजिनियर केलं की डॉक्टर केलं, काय केलं सांगा ना. हे केलं एक गावगुंड, तुमच्यामुळे मी एक गुंड झालोय अण्णा, त्यामुळे आता बास. हे सगळं तुम्ही का केलं हे मला समजतं, एवढी अक्कल आहे अण्णा मला. तुम्ही हे समज केलं तुमच्या फायद्यासाठी, तुमच्या धंद्यासाठी, कारण तुम्हाला एक गुंड होता जो तुमची सगळी कामं करेल, तुमचा हा बिझनेस असाच पुढे सुरू ठेवेल, तुमचा सगळा पैसा वसूल करून घेईल आणि तुमचे जे जे दुश्मन आहे ना त्यांचा काटा काढेल. म्हणून तुम्ही मला पोचले आणि म्हणून माझ्यावरती हे उपकार केले त्यांना. एवढं कळायला मी मूर्ख नाही आहे. अण्णाची बोलती मात्र बंद झालेली असते. तेव्हा लगेच आता निक्की समोर येते आणि लागते, राया तू माझ्या अप्पाचा सरळ सरळ अपमान करतोय, आता बास, आता एक शब्दही बोलू नको. तेव्हा लगेच राया लागते, तू मध्ये बोलायचं नाही हां, खरं तर हे सगळं तुझ्यामुळे होतंय, तुझ्यामुळे मी आज अण्णावरती हात उचलला एवढं लक्षात ठेव, नाहीतर आमच्या धोकामध्ये अगदी बाप लेकाचं नातं होतं आणि अजूनही ते आहे अण्णा, त्यामुळे अजूनही वेळ गेलेली नाही आहे, हे सगळं थांबवा आणि मिसफायर आणि जीजीबद्दल कुणाच्याही तोंडून मी एक शब्द ऐकून घेऊ शकत नाही. तेव्हा अण्णा लागते, ए राया, अरे तुझ्या या मिसफायर आणि तुझ्या या जीजीला कधी गोळी घालून मारेल ना सांगता येत नाही. आता मात्र रायाला खूपच राग आलेला असतो. तेव्हा राया लागतो, अण्णा तुम्ही हे जे काय करताय ते अगदी चुकीचं आहे, तुमचा जीव घ्यायलासुद्धा हा राया मागं पुढं पडणार नाही. तुम्हाला माहिती आहे ना, हा राया तुमच्यासाठी जीव देऊ बी शकतो आणि माझ्या आईसाठी जीव घेऊ बी शकतो. आता मात्र अण्णाही खूप घाबरतात, कारण राया खरोखर जीव घेईल की काय असं वाटत असतं. तेव्हा निक्की म्हणू लागते, राया हे बघ तू शांत हो बघू आणि तू इकडनं निघून जा. खरं तर ना तू इकडे यायलाच नको होतं राया, जे काही चालू होतं ते अगदी बरोबर होतं, पण राया एक गोष्ट लक्षात ठेव, मी हे सगळं का करते तुला माहिती आहे? मी हे सगळं तुला मिळवण्यासाठी करते रे, कारण माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे राया. तेव्हा लगेच राया लागते, गप्प बैसा, अजिबात बोलायचं नाही, काय प्रेम प्रेम लावलंय ग, प्रेम काय असते तुला माहिती आहे? आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं जरी माझ्यावर प्रेम असेल ना तरी माझं तुझ्यावरती प्रेम नाही आणि मी ते कधी बी करू शकत नाही. त्यामुळे आता हे सगळे धंदे बंद कर आणि इकडनं माझ्या नजरेसमोर निघून जा. तुझं तोंड बी बघण्याची इच्छा नाही आहे. माझ्या मिसफायरला त्रास द्यायला निघाली, आता मला तुझं तोंडसुद्धा बघायचं नाही. अण्णा तुम्हाला जर वाटत असेल की पहिल्यासारखं सगळं सुरळीत व्हावं, मी तुमच्याशी पहिल्यासारखं वागावं, मग अजूनही वेळ गेली नाही अण्णा. मी तुमच्यासमोर हात जोडतो, समजा जर पहिल्यासारखं ठेवायचं असेल तर तुमच्या या पोरीला इकडनं कुठेतरी दूर पाठवा, इकडनं म्हणजे हे पंढरपूर सोडून कुठेतरी लांब पाठवा, कारण मी कधीही तिचा होऊ शकत नाही, मी हे होऊच देणार नाही. त्यामुळे तुम्हाला जर सगळं पहिल्यासारखं होऊ द्यायचं असेल तर अण्णा तुमच्या या पोरीला लांब पाठवा, नाहीतर मी एक एकाला फोडून टाकेला, सोडणार नाही.
आता निक्कीला मात्र खूपच राग आलेला असतो, पण अण्णाची बोलती बंद झालेली असते. जय तर तिकडेच लपून बघून हे सगळं चक्क झालेलं असतो. त्याच वेळेस राया आता मिसफायर आणि जीजीचा हात पकडतो आणि त्यांच्या नजरेसमोर त्यांना घेऊन जातो. निक्कीला मात्र खूपच राग आलेला असतो, कारण या रायामुळे आज मंजिरीचं लग्न होता होता राहिले. तर इकडे जीजी आता रायाला घेऊन घरी आलेली असते. तेव्हा लगेच हॉलमध्ये जीजी आता रायाला कॉटवरती बसवते आणि मग ते राया बैस इकडे. अरे काय गरज होती एवढी समधी मारामारी करायची? मी सांगत होते ना नको मारू त्यांना, बघ किती हाल करून घेतले स्वतःचे, बघ किती लागले हाताला. अरे प्रश्न शांततेने पण मिटतात, बोलून सगळं झालं असतं ना, पण काय गरज होती मारामारी करायची? तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी जा पटकन रायासाठी ना हळदीचं दूध बनवून आण बरं, त्याला बरं वाटेल. मी पटकन त्याच्या हातावरती मलमपट्टी करते, जा बघू. आता लगेच मंजिरी दूध आणण्यासाठी जाते. तेव्हा नाना येतात आणि म्हणतात, काय झाले राया? अरे किती लागले तुला? काही मारामारी केली का? मला सांगशील का राया काय झालंय? तेव्हा लगेच जीजी येते आणि मला लागते, हो मारामारीच केली, मारामारी केल्याशिवाय यांना कुठे काही जमतंय का? तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, काय मारामारी केली आणि तू एवढी शांततेत बघत होती, तू काहीच बोलली नाही, तू एवढी कशी शांत आहे? तेव्हा जीजी म्हणू लागते, आता काय बोलणार, मारामारी आमच्यासाठीच केली ना, त्यामुळे आता काय सांगू तुम्हाला. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं पण काय झाले उमे, मला सांगशील का? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो हो सगळं सांगते, जरा धीर घ्या तुम्ही, थांबा, मी आधी रायाच्या हाताला मलमपट्टी करते. असे म्हणून आता जीजी रायाच्या हाताला मलम लावू लागते. त्याच वेळेस रायाला आठवतं, रायाने याच हाताने गॅसची टाकी उचलून अण्णांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला असतो. तेव्हा लगेच राया भावूक होतो आणि म्हणू लागतो, नाही नाही मला नाही करायची मलमपट्टी, खरं तर मला शिक्षा व्हायलाच पाहिजे, कारण आज मी माझ्या बापाच्या अंगावरती हात उचलला आहे, त्यामुळे मला शिक्षा व्हायलाच पाहिजे. मी फक्त हात नाही उचलला तर मी आज माझं तोंडही उघडलं आहे, या जिभेने मी माझ्या बापाला नको नको ते बोललो आहे, त्यामुळे नाही, आता मला शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि ही शिक्षा मला भोगायचीच आहे. आता मंजिरी जीजी सगळेजण रायाकडे बघू लागतात. राया आता धावतच इकडे बाहेर येतो. आता बाहेर चूल पेटलेली असते, त्या चुलीतला आता एक जळतं लाकूड घेतो आणि राया म्हणू लागतो, नाही आता मी माझी जीभ पोळून घेणार आणि मला शिक्षा व्हायलाच पाहिजे. असे म्हणून ते लाकूड राया आता आपल्या तोंडाला लावणार. तेच मंजिरी येते आणि रायाचा हात पकडते आणि म्हणू लागते, राया काय करतोय? अरे असा वेडेपणा नको करू राया. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, आज मी माझ्या जिभेला चटके देणार, कारण याच तोंडाने मी अण्णाला नको नको ते बोललोय, त्यामुळे आज मला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी सोड त्याचा हात, होऊ दे त्याला शिक्षा, खरं तर त्याने शिक्षा घ्यायलाच पाहिजे. आता राया तर जीजीकडेच बघू लागतो. तेव्हा जीजी आता मंजिरीजवळ येते आणि लागते, हो बाजूला मंजिरी, आज याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. राया अजून 2-4 जर ते निखारे घे आणि टाक तोंडात. अरे याच तोंडाने तू तुझ्या बापाला नको नको ते बोलला ना, खूप काही बोलला ना, पण राया एवढी शिक्षा पुरेशी तुला? तुला अजून निखारे घ्यावे लागतील राया. घे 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 पटकन, तोंड बंद करून टाक. एकदा का तुझ्या तोंडात निखारे गेले की तू पुन्हा कधी काही बोलू शकत नाही तुझ्या बापाला. पण एक गोष्ट लक्षात ठेव राया, एकदा विचार करून नीट बघ. अरे तू जर आज तोंड उघडलं नसतं तर काय झालं असतं? अरे माणूस जरी वयाने मोठा असेल ना तरी तो कधीतरी चुकतो, कारण तो माणूस असतो. आणि आज तुझा अण्णा म्हणजे तुझा बाप चुकलाय आणि म्हणूनच तू तोंड उघडले आणि सगळं काही सावरण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे परिस्थितीनुसार कधीकधी तोंड उघडावं लागतं राया, असं करून नाही चालत. आता राया मात्र जीजीच्या बोलण्याकडे बघू लागतो. त्यालाही जीजीचं म्हणणं पटलेलं असतं. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, राया अरे तू भाऊक होणं ठीक आहे, कारण अण्णांनी तुला लहानपणापासून मोठं केलं आहे, तुला सांभाळलं आहे आणि तू त्यांना आज नको नको ते बोललाय. पण याचा अर्थ तू चुकीचा आहे असं नाही आहे. तू बोललाय खरा, पण ते योग्य ते, कारण आज तू तोंड उघडलं नसतं तर तुझ्या बापाच्या हातनं खूप मोठी चूक झाली असती. त्यामुळे राया, तुला जर माफीच मागायची असेल तर तू तुझ्या बापाची माफी माग. तुला हवं तर तू त्याच्या पायाही पडून माफी मागू शकतो, पण अशी स्वतःला शिक्षा करून घेऊ नको राया. त्यामुळे चल पटकन मी तुला मलमपट्टी करते, या हाताच्या जखमा बरं होणं खूप गरजेचं आहे. आता लगेच जीजी तिथेच कॉटवरती रायाला बाहेर बसवते आणि नाना म्हणू लागतात, अगं उमे पण काय झालं आहे नेमकं मला सांगशील का? तेव्हा जीजी म्हणू लागते, अहो तुम्हाला पण धीर धरवत नाही का? सांगते थोडंसं, जा पटकन ते मलमपट्टी करण्याचा बॉक्स घेऊन ये. आता लगेच राया मात्र जीजीकडे बघू लागतो. त्याच वेळेस नाना पटकन तो बॉक्स घेऊन येतात. आता जीजी प्रेमाने रायाच्या हातावरती मलमपट्टी करत असते. राया मात्र एकटक आपल्या आईकडे बघत असतो, कारण एकदम आईच जणू आहे आपली जीजी, अशी ती रायाची देखभाल करत असते. तेव्हा लगेच जीजी लागते, राया अरे आता लवकरात लवकर या जखमा भरून निघतील, बघ ना किती हात भाजलाय, कशाला स्वतःला त्रास करून घ्यायचा. तेव्हा राया लागतो, जीजी हे समजा मी माझ्या आईसाठी केलं गं. अगं एखादं जर आपल्या आईला असा त्रास देत असेल तर कुठलाही पोरगा हेच करेल जीजी. त्याच वेळेस मंजिरी मागते, राया धर हे हळदीचं दूध पिऊन घे बरं, गरमागरम पेलं तर बरं वाटेल तुला. तेव्हा रायाच्या हाताला मात्र जीजी मलम लावत असते. त्यावर मंजिरी मागते, थांब राया, तुला नाही पिता यायचं, मी देते थांब. आता रायाला लगेच स्वतःच्या हाताने मंजिरी ते दूध देऊ लागते. राया मात्र प्रेमाने मिसफायरकडे बघत असतो. त्याच वेळेस नाना ओरडतात आणि म्हणते, ए काय चालू हे सगळं? अरे कोणी मला काय झालंय सांगेल का? आता रायाला ठसका जातो. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय करताय तुम्ही? बघा पोराला ठसका गेला, जराही धीर धरवत नाही आहे का तुम्हाला? सांगणार आहे ना? तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं पण नेमकं झालंय काय? तेवढ्या डिपिकल डंकी धावत येतात. डिपिकल मग तो, रायभाऊ अरे तू एकटा का गेला? आम्हाला का बोलावलं नाही तिकडे? आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही आलो असतो आणि एकेकाला असं फोडलं असतं. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो तुम्ही फोडायच्याच गप्पा करता का? याने फोडलं ते कमी पडलं का? तुम्हाला अजून फोडायचं होतं का? तेव्हा लगेच डिपिकल आणि डंकी एकमेकांकडे बघू लागतात. त्यावर नाना म्हणू लागतात, अरे तुम्हीही मारामारीच्याच गप्पा करताय, नेमकं कुणाला मारलंय, का मारलंय, काय झालंय, मला कोणी सांगेल का? तेव्हा जीजी म्हणू लागते, सांगा सांग.
सांगाच लावून धरलं हे सांगते. अहो मला ना त्या लग्न जमवण्याच्या संस्थेकडनं फोन आला होता, तुमच्या मंजिरीसाठी एक मुलगा बघितलाय, तुम्ही भेटायला या. म्हणून मी गेले आणि मग तिकडे झालेला सगळा प्रकार जीजी आता नानांना सांगू लागते. आता नानांना तर धक्काच बसतो, कसा राया वेळेवरती आला आणि मंजिरीचं लग्न थांबवलं आणि अण्णा आणि निक्कीच्या तावडीतनं मंजिरीला वाचवलं. हे सगळं आता जीजीने इथे नानांना सांगितलेलं असतं. तेव्हा नाना म्हणू लागतात, बघितलं उमे, हे सगळं तुझ्यामुळे झालं. अगं अजूनही तुझ्या डोक्यात प्रकाश पडत नाही आहे का? अगं का मंजिरीचं लग्न लावायचं ठरवते तू? अगं बंद कर हे सगळं. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाना नका ओरडू ओ जीजीवरती, तिची काय बी चूक नाही यात. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही राया, ओरडू दे त्यांना माझ्यावरती, त्यांचा अधिकार आहे, कारण चूक झाली ना माझी, हे सगळं माझ्यामुळे झालं आहे, माझ्यामुळेच माझ्या मंजिरीला त्रास झाला आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी अगं किती त्रास करून घेणार स्वतःला, हे बघ अजून असं स्वतःचं मन फोडून खात बसू नको जीजी, तुझ्यामुळे काहीही झालेलं नाही आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, आता तुला मिस फायरसाठी कुठेही मुलगा बघायची गरज नाही आहे, कारण मी मिस फायरसाठी चांगला मुलगा शोधणार आहे ना. तेव्हा लगेच मंजिरी लागते, काय बोलला राया तू, काय बोलला, लवकर बोल पुन्हा. अरे एवढं समज झालं तरी तुमचं मन अजून भागलं नाही आहे का? अजूनही तुम्हाला मुलं शोधायची का? नाही मला ना आता काही बोलायचंच नाही आहे, मी जाते निघून. असे म्हणून आता मंजिरी लगेच तो दुधाचा ग्लास दीपिकाच्या हातात देते आणि तिथनं निघून जाते. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, उमे आता तरी सुधार आणि मंजिरीच्या लग्नाचा विचार सोडून दे. असे म्हणून नानाही तिकडनं निघून जातात. तेव्हा लगेच आता डिफिकल्ट डंकीला म्हणू लागतो, का समजत नाही आहे या जीजीला आणि त्यांना, आपला रायाभाऊच मिस फायरसाठी योग्य आहे आणि रायाभाऊ तर काही बोलतच नाही, काय करावं? जीजीची नजर का जात नाही आहे आपल्या रायाभाऊवरती? कसं समजेल तिला तिच्या मुलीसाठी रायाच योग्य आहे म्हणून? नाही नाही, आपल्यालाच काहीतरी करावं लागेल डंक्या. तेव्हा डंक्या म्हणू लागतो, हो ना डिफिकल्ट, पण आपण काय करणार? तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, आपणच जीजीला सांगू की मिस फायरसाठी रायाच योग्य आहे म्हणून. सांगणार मी तर नक्की सांगणार. तेव्हा लगेच आता त्या दोघांची कुजबूज राया ऐकू लागतो. त्याच वेळेस राया मात्र डिफिकल्टकडे रागाने बघू लागतो आणि खुणावू लागतो, अजिबात काही सांगायचं नाही जीजीला, असे खुणावत असतो. डिफिकल आणि डंकी मात्र गुपचूप तिथे उभे असतात. तर इकडे निक्की मात्र खूपच भडकलेली असते. तेव्हा निक्की म्हणू लागते, काय येतो हा रायामध्ये, का येतो हा राया सारखा सारखा मध्ये ना, तेच कळत नाही आहे. हा जर राया आज आला नसता ना तर मंजिरीचं एव्हाना लग्न झालं असतं, पण नाही, हा राया दरवेळेस मध्ये येतो, मध्ये मध्ये करत असतो. तेव्हा लगेच आता निक्की मात्र रागातच त्या गुंडांना म्हणू लागते, ए अरे काय लाजा वाटतं का नाही तुम्हाला? अरे कसं त्या रायाला थांबू शकलं नाहीत, का त्याला आतमध्ये येऊ दिलं? जर त्याला बाहेरच अडवलं असतं ना तर आज हे लग्न झालं असतं, पण नाही, हे समजा तुमच्यामुळे झालंय. असे म्हणून आता निक्की त्या गुंडांना मारू लागते. त्याच वेळेस अण्णा ओरडतच म्हणू लागते, निक्की बास, खरं तर चूक तुझी आहे, राया तुझा कधी होऊ शकत नाही, त्यामुळे तू रायाचा नाद सोडून दे. त्यावर निक्की म्हणू लागते, नाही अण्णा, मी रायाला कधी विसरू शकत नाही, कारण राया माझं प्रेम आहे. तेव्हा लगेच आता अण्णा म्हणू लागतात, नाही मिळू शकत रायाचं प्रेम तुला, कारण फक्त तुझं असेल का रायावरती प्रेम, पण त्याचं नाही आहे ना, त्यामुळे राया आणि त्याचं प्रेम तुला कधीही मिळणार नाही, त्यामुळे तू रायाला विसरून जा निक्की. तेव्हा निक्की म्हणू लागते, नाही अण्णा, मी राया आणि त्याचं प्रेम मिळवणार, त्यासाठी मला काही करावं लागलं तरी चालेल. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, नाही निक्की, आता बाद झालं, पुरे झालं, रायाचा अवतार मी बघितला आहे, त्यामुळे आता तुला इथनं कुठेतरी लांब निघून जावं लागेल हे पंढरपूर सोडून. आता निक्की तर अण्णाकडेच बघू लागते, पण या सगळ्यात मात्र आपला फायदा कसा होईल याचा विचार इथे जय शांतपणे विचार करत करत असतो, कारण आता अण्णा आणि जय दोस्त तर आहेच, पण आता अण्णाचा दुश्मन झालाय राया आणि या संधीचा फायदा कसा घ्यायचा याचा विचार आता इथे घोरपडेच्या डोक्यात आलेला असतो. त्यामुळं घोरपडेने खूप मोठा प्लॅन आखलेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता एका जंगलात अण्णांची बॉडी सापडलेली असते, अण्णांचा जीव गेलेला असतो. निक्की जोरजोरात ओरडत असते, आप्पा आप्पा डोळे उघडा, काय झालंय? अण्णांचं आता डोक्याला सगळीकडे मार लागलेला असतो, रक्त निघलेलं असतो. तेव्हा लगेच जय लागतो, रायाला अटक करा, उचला लगेच रायाला, कारण काल जे झालं रायाने अण्णाला जीवे मारण्याची धमकी दिली होती, त्यानुसार रायाने अण्णांचा मर्डर केला आहे. अण्णांना जीवे मारण्याची धमकी रायानेच दिली होती आणि त्यानेच अण्णांना मारले, त्यामुळे लगेच रायाला अटक करा. तेवढ्यात राया तिकडे आलेला असतो. राया जोरात ओरडतो, अण्णा अण्णा काय झालंय तुम्हाला? आता मात्र निक्की रागानेच रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस जय हातकडी घेऊन रायाजवळ येतो आणि लागतो, राया मी तुला अटक करतोय, कारण तूच अण्णांचा खून केलाय. तेव्हा लगेच आता राया तर जयकडेच बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी येते आणि म्हणू लागते, बास बास झालं, रायाने खून केलाच नाहीये, माझा राया कधीही खून करू शकत नाही, कारण तो काल माझ्याबरोबरच होता. आता मात्र लगेच जय मिसफायरकडे बघू लागतो. तर मात्र आता मंजिरी या सगळ्यातनं रायाला कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.